शिव आता स्कूलमधून आलेला आहे. तो बोलतोय मला होमवर्क दिला आहे. बघू काय होमवर्क आहे. ये शिव, बॅगमध्ये बघ खोलून, बघू आपण काय होमवर्क आहे. ये ये इथे बस. शूज काढ आधी, शूज काढ.
नाही.
मम्मा शूज काढ त्याचे. ये तूच एकटी. शिव बघ बरं बॅगमध्ये खोलून काय होमवर्क आहे तुला.
दीदी खोलून द्यायची.
अरे वा, हे बघा.
त्याला कलर करायचे.
तर शिवराज शिवराजला
कलर करायचं ह्याला.
हा,
शिवला शिवराजला हा सी दिलाय, तर ह्या सी ला कलरिंग करायचं.
ह्या शीट्स आहेत, शीट्स आहेत ह्या.
हो,
मला कलर करायचे आणि डॉल्फिन आणि डॉल्फिन आणि हे
वाव. हो,
हे काय शिवराज?
अंडे.
एग.
नाही, अंडे आणि ग्लेस.
हा, हे काय आहे?
फुला सगळे.
हे ग्रेप्स. हे काय आहे?
हात.
हँड.
हँड असं काढायचं ना तुझा?
ते हँड दाखवलं त्यांनी ऍक्च्युली.
हँड येते.
ते बघ ना तिथे काय लिहिलंय.
हो, तिथं हँड लिहिलंय.
हे काय आहे? तुझं फेवरेट.
आईस्क्रीम.
<laughs>
ही काय आहे?
ज्यूस.
जॅम. असा कलर करायचा.
खाल्लं.
हा, पुढे बघ बरं.
तंबूज.
ओ वाव, हे काय ग?
वाव,
तंबूज.
हे किवी आहे, किवी
चिव किवी.
तंबूज आहे.
किवी.
तर शिवराजला हे होमवर्क पण दिलाय आणि उद्या सांगितलंय की उद्या कलर ड्रेस घालून यायचा आहे, कारण की उद्या होली सेलिब्रेशन आहे त्यांच्या स्कूलमध्ये.
लायन.
आता ह्याला शिव कपडे चेंज करून कलरिंग करेल. शिवराज बघा आता कलरिंग करायला बसलेला आहे. त्याने कपडे चेंज करून त्याला ल- तो लगेच बसला, त्याला एवढी एक्साइटमेंट आहे.
शिव शिव हाताखाली पॅड घे.
नदी. नाही.
घ्यायचा.
मग ड्रॉइंग चांगली आहे ती शिव.
नाही.
तुला कलर,
कोणता कलर करायचा आपण ह्याला? सी आहे काय?
ई.
तुला कोणता कलर करायचा सांग.
Green colour.
हा ना, गुड बॉय.
कर बरं, कसं करतो बघू.
लय मोठं आहे.
हा, तू गुड बॉय आहे ना? बघ, अं, सगळे बघतील तुला, मग सगळे बोलतील गुड बॉय. आपा तुला सांग ना, तो लाईनी लाईनी काढतोय. इकडे बघा.
गप राहू दे.
बघा तो ना, तो आता कलरिंग करतो. शिव इथून स्टार्ट करायचा ना कधी पण. अरे बघा, म्हणजे तो ऐकत नाही, स्वतःच चालवतो. थांब रे, मी पटपट.
शिव बघा आता झोपून ड्रॉइंग करायला लाग कलरिंग करायला लागलाय.
आणि त्याची अर्धी कलरिंग झाली आहे. बघा, तो झोपला.
मुद्दामून करतोय तो असं.
बघा ऍक्टिंग. चला आपण त्याचं पॅड काढून घेऊ आता.
झोपला शिव?
पॅड काढला तर उठला.
कर चल, करायचंय का नाही?
कर पटकन.
त्याच्या मिसनी मागितलंय काही दिवसांनी. मिस बोलले मी सांगल तेव्हा द्यायचंय परत.
बघ दीदी किती घाण.
शिवराज बघा परत उठून बसला आणि आता कलरिंग करत करायला लागलाय परत. किती छान कलरिंग केलंय शिवनी. बोल.
दीदी, ह्याचा टोक संपलाय.
शार्प शार्पनर करून देते मी.
चांगली.
हा.
थांब थांब, हे माझं बघा.
हम्म.
तुटली.
दीदी, झालं
हिचं झालं नाही तर.
मी झोपन.
हा, झालं तर.
कर शिव. शिव शिव नाटक नको करू शिव, कर पटकन.
हा बघा, आता शिवचा पूर्ण झालंय करून. शिव, बस झालं ना?
झालं शिव?
दाखव.
हम्म.
माझी ड्रेस पूर्ण झाली.
वाव, किती छान ड्रॉइंग केली शिवनी. बाय कर फ्रेंड्सला सगळ्यांना.
Bye friend.
हिथं हिथं बाय.
Bye friend, तुमको इसको कलम करना है कि इसको चॉकलेट.
bye.